आज कोजागिरी पौर्णिमा आहे. कोजागिरी म्हणजे काय? कोजागिरी पौर्णिमा का साजरी करावी? कोजागिरी पौर्णिमेला महालक्ष्मीला कसे प्रसन्न करावे? का करावे कोजागिरीचे व्रत? कोजागिरी व्रताचे महत्त्व, कोजागिरी पौर्णिमा व्रत कथा, कोजागिरी पौर्णिमेला करण्यात येणारे उपाय, महालक्ष्मी मंत्र ही संपूर्ण माहिती सांगणार आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कोजागिरी, को जागृती म्हणजे कोण जागे आहे असे लक्ष्मी विचारते. म्हणजेच कोण जागे आहे, कोण आपले कर्तव्याला जागे आहे त्याला लक्ष्मी धन देते. म्हणून आपण कोजागिरी सण साजरा करतो. आली कोजागिरी पौर्णिमा शरदाची चांदणे घेऊन, कोण कोण जागे आहे हे पाहते लक्ष्मी दाराशी येऊन. कोजागिरी पौर्णिमा हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करतात. ही पौर्णिमा पावसाळ्यानंतरची पहिली पौर्णिमा असते. हिला अश्विन पौर्णिमा म्हणतात. पावसात आकाश स्वच्छ नसते, परंतु या पौर्णिमेला आकाश खूप दिवसानंतर स्वच्छ आणि सुंदर दिसते. यामुळे याचा आनंद घेता यावा व याचे स्वागत करावे म्हणून हा सण साजरा करतात. या दिवशी प्रत्येक कुटुंबातील ज्येष्ठ अपत्याला ओवाळून अश्विनी साजरी करतात. रात्री उशिरापर्यंत गप्पा गोष्टी करत, रास व गरबा खेळत, आठवणीतील गाणी गात सर्वजण जागरण करतात. दूध आटवून बदाम, केशर, पिस्ता वगैरे सुकामेवा घालून लक्ष्मी देवीला नैवेद्य दाखविला जातो आणि ते मसाला दूध मग प्राशन केले जाते. चंद्र आपल्या सौम्य प्रकाशात संपूर्ण पृथ्वीला न्हाऊ घालत असतो. अश्विन पौर्णिमा ही कोजागिरी पौर्णिमा किंवा शरद पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो. या दिवशी दम्यावरचे आयुर्वेदिक औषध घेण्याची पद्धत आहे. या दिवशी घेतलेले औषध लवकर लागू पडते असा समज आहे. ह्या दिवशी पाळावयाच्या व्रताला कोजागर व्रत म्हणतात. दिवसा उपवास करून रात्री लक्ष्मी व ऐरावतारूढ इंद्र यांची पूजा करावी. या पूजेनंतर रात्री चंद्राला आटीव दुधाचा नैवेद्य दाखवायचा असतो. दूध आटवून त्यात केशर, पिस्ते, बदाम, चारोळ्या, वेलदोडे, जायफळ वगैरे गोष्टी घालून तसेच साखर घालून नैवेद्य दाखवला जातो. देव व पितर यांना नारळाचे पाणी व पोहे समर्पण करावेत. तसेच ते आप्तेष्टांसह स्वतःही सेवन करावेत. दुधात मध्यरात्री पूर्ण चंद्राची किरणे पडू देतात आणि ते दूध मग प्राशन केले जाते. उत्तर रात्रीपर्यंत जागरण केले जाते. अशी आख्यायिका सांगतात की या दिवशी उत्तर रात्री साक्षात लक्ष्मी चंद्रमंडळातून पृथ्वीवर उतरते व लक्ष्मी देवी येऊन को जागृती म्हणजे कोण जागत आहे असे विचारते. म्हणून या दिवसाला कोजागिरी पौर्णिमा म्हणतात.
लक्ष्मीच्या स्वागतार्थ रात्री घरे, मंदिर, घाट इत्यादी ठिकाणी असंख्य दीप लावावेत. सनत कुमार संहितेत ह्या व्रताची कथा दिली आहे. प्राचीन काळी याच दिवशी कौमुदी महोत्सव साजरा करीत. कौमुदी पौर्णिमा व शरद पौर्णिमा अशीही नावे ह्या दिवसास आहेत. पावसाळ्यानंतर प्रसन्न अशा शरद ऋतूतील ही पौर्णिमा असल्यामुळेही तिला उत्सवाचे महत्त्व आले असावे. या दिवशी विधिपूर्वक स्नान करून उपास ठेवायला पाहिजे. काही लोक तांब्याच्या किंवा मातीच्या कलशावर वस्त्राने झाकलेली सोन्याची लक्ष्मीची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करून पूजा करतात. संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावर सोने, चांदी किंवा मातीचे तुपाने भरलेले 100 दिवे लावतात. देवीला नैवेद्य दाखविला जातो. तूप घातलेली खीर तयार करावी व बऱ्याच पात्रात भरून ती चंद्रकिरणाखाली ठेवावी. 3 तासानंतर संपूर्ण खीर लक्ष्मीला अर्पित करून ब्राह्मणांना प्रसाद म्हणून वाढावी. त्याबरोबर मांगल्यमय गाणी म्हणून भजने म्हणत रात्री जागरण करावे. सकाळी सूर्योदयावेळी स्नान करून लक्ष्मीची सुवर्णाची प्रतिमा गुरुजींना अर्पित करावी, अशी काही ठिकाणी पद्धत परंपरा आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या मध्यरात्री देवी महालक्ष्मी आपल्या करकमलामध्ये वर आणि अभय घेऊन भाविकतेने आपले व्रत करणाऱ्याला प्रसन्न होते. जो मनुष्य जागून माझी पूजा करत असेल त्याला मी अपार धन धान्य देईन, असे ती म्हणते. दरवर्षी करण्यात येणारे हे व्रत लक्ष्मीला संतुष्ट करण्यासाठी केले जाते. त्याने लक्ष्मी प्रसन्न होऊन समृद्धी लाभतेच, पण मृत्यूनंतर परलोकातही सद्गती मिळते. कोजागिरी पौर्णिमा गुजरातमध्ये रास व गरबा खेळून शरद पूनम नावाने साजरी केली जाते. बंगाली लोक याला लोखी पूजो म्हणतात व या दिवशी लक्ष्मीची पूजा करतात. मिथिलेमध्ये या रात्री कोजागरहा पूजा केली जाते. या दिवशी प्रत्येक कुटुंबातील ज्येष्ठ अपत्याला ओवाळून अश्विनी साजरी करतात. अश्विन महिन्यात मध्यरात्रीला असणाऱ्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा म्हणतात. तशी पौर्णिमा आली नाही तर दुसऱ्या दिवशीच्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा समजले जाते. ज्या दिवशी पौर्णिमा पूर्ण होत असेल त्या दिवशी नवान्न पौर्णिमा साजरी केली जाते. कोजागिरी पौर्णिमेचे व्रत. अश्विन महिन्याच्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असते. या दिवशी कोजागिरी व्रत केले जाते. या दिवशी विधिपूर्वक स्नान करून उपास ठेवायला पाहिजे. श्रीमंत लोक तांब्याच्या किंवा मातीच्या कळसावर वस्त्राने झाकलेली सोन्याची लक्ष्मीची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करून पूजा करतात. संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावर सोने, चांदी किंवा मातीच्या तुपाने भरलेले 100 दिवे लावतात. याशिवाय देवीला नैवेद्यही दाखविला जातो.
तूप असलेली खीर तयार करावी व बऱ्याच पात्रात भरून ती चंद्रकिरणाखाली ठेवावी. 3 तासानंतर संपूर्ण खीर लक्ष्मीला अर्पित करून ब्राह्मणांना प्रसाद म्हणून वाढावी. त्याबरोबर मांगल्यमय गाणी म्हणून भजने म्हणत रात्री जागरण करावे. सकाळी सूर्योदयावेळी स्नान करून लक्ष्मीची सुवर्णाची प्रतिमा गुरुजींना अर्पित करावी. कोजागिरी पौर्णिमेच्या मध्यरात्री देवी महालक्ष्मी आपल्या करकमलामध्ये वर आणि अभय घेऊन भाविकतेने आपले व्रत करणाऱ्याला प्रसन्न होते. जो मनुष्य जागून माझी पूजा करत असेल त्याला मी अपार धनधान्य देईन असे ती म्हणते. दरवर्षी करण्यात येणारे हे व्रत लक्ष्मीला संतुष्ट करण्यासाठी केले जाते. त्याने लक्ष्मी प्रसन्न होऊन समृद्धी लाभतेच, पण मृत्यूनंतर परलोकातही सद्गती मिळते. कोजागिरी व्रताचे महत्त्व. अश्विन पौर्णिमेला ऐरावतावर आरूढ झालेल्या इंद्राची आणि महालक्ष्मीची पूजा करावी, उपवास करावा. गंधपुष्पादींनी पूजलेले व तुपाचे 1,50,000, 10,000, 1000 किंवा 100 दीप लावून देव मंदिर, तुळशी वृंदावन, अश्वत्थ वृक्ष या ठिकाणी ठेवावे. उजाडल्यावर स्नान वगैरे करून पूजा करावी. ब्राह्मणांना घृत शर्करा मिश्रित खीर वाढावी. वस्त्रे दक्षिणा देऊन सुवर्णाचे दीप दान करावे. असे केल्याने अनंत फलाची प्राप्ती होते. या दिवशी रात्री इंद्र आणि लक्ष्मी विचारित असतात, कोण जागे आहे? उत्तरादाखल त्याचे पूजन आणि दीप प्रज्वलन पाहिले म्हणजे त्या देवता प्रसन्न होतात आणि हे व्रत करणाऱ्यास लक्ष्मी आणि प्रभुत्व प्राप्त होते. कोजागिरी पौर्णिमेला पुढील विधीनुसार पूजा केल्यास प्रसन्न होते महालक्ष्मी. धर्मशास्त्रानुसार कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री महालक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करून को जागृती म्हणजे कोण कोण जागरण करत आहे हे पाहते आणि त्या व्यक्तीचे कल्याण करते. या कारणामुळे या व्रताचे नाव कोजागिरी पौर्णिमा असे पडले. धार्मिक ग्रंथांमध्ये पूजन विधी. या व्रतामध्ये हत्तीवर बसलेल्या इंद्र आणि महालक्ष्मीचे पूजन करून उपवास ठेवावा. रात्रीच्या वेळी तुपाचे 101 किंवा यथाशक्ती दिवे प्रज्वलित करून देवघर, तुळस, मुख्य प्रवेशद्वार येथे लावावेत. सकाळी स्नान करून इंद्रदेवाचे पूजन करून ब्राह्मणांना तूप साखर मिश्रित खीर व मिष्टान्न भोजन, दक्षिणा आणि सोन्याचा एक दिवा दिल्यास सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी श्रीसूक्त, लक्ष्मी स्तोत्राचे पाठ करावेत. अशा पद्धतीने कोजागिरी पौर्णिमा व्रत केल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि सर्व सुख प्रदान करते.
कोजागिरी पौर्णिमा व्रतकथा. प्राचीन काळी मगध देशात ललित नावाचा एक संस्कारी परंतु दरिद्री ब्राह्मण राहत होता. ब्राह्मण जेवढा सज्जन होता, त्याची पत्नी तेवढीच दुष्ट होती. ती ब्राह्मणाच्या गरिबीमुळे दररोज त्याला त्रास देत होती. संपूर्ण गावात ती तिच्या पतीची निंदा करत असे. पतीच्या विरुद्ध आचरण करणे हाच तिने आपला धर्म मानला होता. एवढेच नाही तर पैशाच्या हव्यासापोटी ती आपल्या पतीला चोरी करण्यासाठी प्रोत्साहित करत होती. एकदा श्राद्ध करताना ब्राह्मणाच्या पत्नीने पूजेमध्ये ठेवलेले सर्व पिंड उचलून एका विहिरीत फेकून दिली. पत्नीची अशी वर्तणूक पाहून दुःखी मनाने ब्राह्मण जंगलात निघून गेला. जंगलात गेल्यानंतर त्याला तेथे नागकन्या भेटतात. त्या दिवशी अश्विन मासातील पौर्णिमा होती. नागकन्यांनी ब्राह्मणाला रात्री जागरण करून लक्ष्मीला प्रसन्न करण्याचे कोजागर व्रत करण्यास सांगितले. ब्राह्मणाने विधिवत कोजागर व्रत केले. या व्रताच्या प्रभावाने ब्राह्मणाला अपार धनसंपत्ती प्राप्त झाली. भगवती लक्ष्मीच्या कृपेने त्याच्या पत्नीचीही बुद्धी शुद्ध झाली आणि ते दाम्पत्य सुखाने संसार करू लागले. कोजागिरी पौर्णिमेला करण्यात येणारे उपाय. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री महालक्ष्मीची पूजा करून खाली दिलेल्या महालक्ष्मी मंत्राचा कमळगठ्ठा माळेने 108 वेळेस जप करा. मंत्र: ओम श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्म्यै नमः. या उपायाने तुमच्या सर्व आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होईल. महादेवाने मस्तकावर चंद्र धारण केलेला असल्यामुळे महादेवाची पूजा केल्यास चंद्रदेवही प्रसन्न होतात. या पौर्णिमेला महादेवानिमित्त हा उपाय केल्यास स्थिर लक्ष्मीची प्राप्ती होते. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री महादेवाला खीर नैवेद्य दाखवावी. खीर घराच्या अंगणात किंवा छतावर चंद्राच्या प्रकाशामध्ये तयार करावी. नैवेद्य दाखवल्यानंतर थोड्या वेळाने खीर प्रसाद स्वरूपात ग्रहण करावी. या उपायाने तुम्हाला मानसिक शांतता मिळेल, तसेच आर्थिक क्षेत्रातही लाभ होईल. शास्त्रानुसार कोजागिरी पौर्णिमेची रात्र औषधी गुणयुक्त असते. या योगामध्ये ग्रहण करण्यात आलेल्या औषधाचा लाभ लवकर होतो. ज्या प्रकारे सूर्यप्रकाशाचा आपल्या आरोग्यावर प्रभाव पडतो, ठीक त्याच प्रकारे या पौर्णिमेला चंद्राच्या प्रभावाने आपल्याला आरोग्यदायी लाभ होतो. यामुळे काही काळ आकाशाखाली चंद्रप्रकाशात अवश्य बसावे. या उपायाने त्वचा उजळते आणि मनाला शांती मिळते. डोळ्यासाठी लाभदायक. जर तुमची डोळ्याची शक्ती कमी झाली असेल तर कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री थोडा वेळ चंद्राकडे पहा. या उपायाने तुमच्या डोळ्याची शक्ती वाढेल. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी हनुमानासमोर चौमुखी दिवा लावावा. दिव्यामध्ये चारही वाती चार दिशाकडे असतील अशा प्रकारे दिवा लावावा. दिवा लावल्यानंतर हनुमान चालिसाचे पाठ करावेत. हनुमान चालिसा माहिती नसल्यास श्रीराम जय राम जय जय राम हा जप करावा. अशी ही शरद पौर्णिमा सर्वांनी साजरी करूयात. कथा. कोजागिरी पौर्णिमेच्या अनेक कथा आहेत. त्यापैकी एक अशी सांगितली जाते की एकदा एक राजा आपले सगळे वैभव आणि संपत्ती गमावून बसतो. त्याची राणी महालक्ष्मीचे व्रत करते आणि लक्ष्मी देवी प्रसन्न होऊन तिला आशीर्वाद देते आणि त्या राजाचे वैभव त्याला परत मिळते. असं म्हणतात की महालक्ष्मी मध्यरात्री या चंद्रमंडलातून उतरून खाली पृथ्वीवर येते. ती चांदण्याच्या प्रकाशात अमृत कलश घेऊन प्रत्येकालाच विचारते की को जागृती, को जागृती, म्हणजे आपल्या कर्तव्याला कोण जागृत आहे का, कुणी जागं आहे का? आणि तिच्या हाकेला साथ देण्यासाठी सगळेच जागे राहतात. मग तिची वाट पाहणाऱ्या, साथ देणाऱ्या सगळ्यांना ती अमृत म्हणजे लक्ष्मीचं वरदान देते. धनधान्य, सुख समृद्धी देते. या दिवशी दूध आटवून त्यात केशर, पिस्ते, बदाम, चारोळ्या, वेलदोडे, जायफळ वगैरे गोष्टी घालून तसेच साखर घालून लक्ष्मी देवीला नैवेद्य दाखविला जातो. दुधात मध्यरात्री पूर्ण चंद्राची किरणे पडू देतात आणि ते दूध मग प्राशन केले जाते. उत्तररात्रीपर्यंत जागरण केले जाते. या दिवशी प्रत्येक कुटुंबातील ज्येष्ठ अपत्याला ओवाळून अश्विनी साजरी करतात. अश्विन महिन्यात पावसाळा संपून आकाश निरभ्र होतो. अशावेळी इष्टमित्रांसह चांदण्या रात्रीची मौज अनुभवता यावी म्हणून हा उत्सव प्रचारात आला असावा.